नाना क्षेत्र पालक चालक सृष्टीचा, येई धन आनंदाच्या वृष्टीचा, संकट विमोचन देव कृपा दृष्टीचा, करिपक्ष सामर्थ्य भक्त सृष्टीचा. जय देव जय देव जय देव.
माणदेशाचं आराध्य दैवत आणि लाखो भाविकांचं श्रद्धास्थान म्हणजे खरसुंडीचा सिद्धिनाथ. सांगली जिल्ह्यातील Atpadi तालुक्यामध्ये श्री खरसुंडी सिद्धाचे सुमारे 1125 वर्षांपूर्वीचे प्राचीन देवस्थान आहे.
दर्शन मात्रा सेवक होती विभागी, सर्वाभूती पाहवा देवा लागी. जय देव.
श्री सिद्धिनाथांचं मंदिर दक्षिणाभिमुख पुरातन दगडी असून त्याचं बांधकाम हेमाडपंथी पद्धतीचं आहे. मुख्य प्रवेशद्वार, नगारखाना, सभामंडप, गाभारा आणि प्रदक्षिणा मार्ग अशी मंदिराची रचना आहे. मंदिरातील नगारखाना तर नक्षीकाम शैलीचा उत्कृष्ट नमुना असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं. गाभाऱ्यात 50 किलो चांदीनं मढवलेल्या मखरामध्ये श्री सिद्धनाथ व बाळाई देवीची मूर्ती आहे. शंकराच्या देवालयात नंदी असतो असा रिवाज आहे, परंतु या देवापुढे ज्या कालवडीच्या स्तनातून दूध निघून खारसूड सिद्ध तयार झाले त्या गोमातेची सुंदरशी पितळी प्रतिमा आहे. या ग्रामदेवताची आख्यायिकाही अतिशय मनोरंजक असल्याचं आढळून येत आहे. मायाप्पा गवळी नावाच्या एका भक्ताला दृष्टांत होऊन सिद्धनाथाच्या कृपेनं त्याच्या खिलारीतील एका कालवडीच्या स्तनातून दुधाची धार सुरू झाली. या कच्च्या दुधाचा खरवस होऊन त्यातून दोन लिंग तयार झाली, म्हणून या स्थानाला खरसुंडी सिद्ध, खरवस, शुंडसिद्ध असे नावं प्राप्त झाली. या देवाची चैत्र वैद्य द्वादशीला भरणारी चैत्र यात्रा वर्षातील महत्त्वाची यात्रा असून या यात्रेला संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटकमधून देखील भाविक येतात. या यात्रेत सासन काठ्या मिरवणूक आणि पालखी सोहळा पाहण्यासारखा असतो.
वामांगी योगी दिसतसे शोभा, पावन शंभोद्वारी कर जोडून उभा. जय देव
गाभाऱ्यावर सुमारे 150 फूट उंचीचं शिखर आहे. शिखरावर भक्तगणांनी अर्पण केलेला सुवर्ण कलश आहे. त्याची स्थापना करवीर पीठाचे शंकराचार्य यांच्या हस्ते करण्यात आली. श्री सिद्धिनाथ मंदिराचा दिवस नित्य पहाटे 4 वाजता सनई चौघडा वादनानं सुरू होतो.
त्यानंतर मूर्तीला अभिषेक घालून पत्री पूजा बांधण्यात येते. त्यानंतर श्रीची कापडी पूजा बांधण्यात येते. संपूर्णपणे कापडाचा वापर करून विविध रूपात बांधण्यात येणारी पूजा हे इथलं प्रमुख वैशिष्ट्य आहे. नवरात्र उत्सवामध्ये देखील दररोज वेगवेगळ्या प्रकारे पूजा बांधली जाते. खरसुंडी गावातील पुजारी मंडळी नाथांची विविध स्वरूपात पूजा करण्यात माहीर आहेत.
आणि हे मंदिर प्राचीन आहे. आणि श्री सिद्धनाथ मंदिराची एप्रिल महिन्यामध्ये अष्टमी झाल्यानंतर देवाच्या सासनकाठ्या असतात, त्यामध्ये 4-5 लाख भाविक तिथे भेट देतात मंदिरात. आणि त्यानंतर घोड्याची पूजा असते त्या दिवशी. त्यानंतर वर्षभर पारधी पौर्णिमा असते, देवाचा जन्मकाळ असतो. परत नंतर नवरात्री उत्सवामध्ये 9 दिवस आरास असतो देवाचा.
मंदिरात वर्षभर अनेक प्रकारचे उत्सव साजरे केले जातात. यात चैत्र पाडवा, रामनवमी, नाथ अष्टमी, चैत्र वैद्य दशमी, चैत्र यात्रा, नवरात्रोत्सव, देवसीमोल्लंघन, शिकारीसाठी प्रस्थान, पालखी सोहळा, माघ पौर्णिमा, श्रीनाथ जन्मकाळ, कार्तिक वद्य प्रतिपदा ते अष्टमी, पौष शुद्ध त्रयोदशी, अधिक मास यांचा समावेश आहे.
शासनकाठ्याचा कार्यक्रम यात्रेचा मुख्य दिवस म्हणजे चैत्र वद्य द्वादशी. त्या दिवशी शासनकाठ्या ज्योतिबाच्या जशा असतात तसे इथं सुद्धा शासनकाठ्या मंदिराच्या परिसरातून निघतात आणि ते जोगेश्वरी मंदिरापर्यंत जातात वर. 5 ते 6 लाख लोक या यात्रेच्या ह्याच्यामध्ये येतात.
इथली सासन काठ्यांची परंपरा अतिशय प्रसिद्ध आहे. नवसाच्या सासन काठ्या, मानाची सासनं श्री सिद्धिनाथांच्या पालखीवर मुक्तपणे भाविक गुलाल खोबऱ्याची उधळण करतात. यावेळी भाविक गुलालानं अक्षरशः न्हावून निघतात. या सगळ्या वैशिष्ट्यांमुळेच खरसुंडीचं ग्रामदैवत असलेल्या सिद्धनाथाच्या दर्शनाला जायलाच हवं. कुलदीप माने, ABP माझा, सांगली.